सर्वप्रथम माझ्या Dr WOW YouTube चॅनलवर व ओल्ड is gold दोन्ही चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज व्हिडिओ तुमच्यासाठी फार जबरदस्त आहे आणि फार महत्त्वपूर्ण आहे आणि तो पूर्ण व्हिडिओ बारकाईने पाहायचा, कारण की अर्धा व्हिडिओ पाहिल्यानंतर काय असते की तो फार्म्युला लक्षात येत नाही किंवा ती औषध कोणची आहे आपल्या लक्षात येत नाही आणि कशी द्यायची हे लक्षात येत नाही. त्याच्याकरता पूर्णपणे बारकाईने पाहून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आज तुम्हाला दाखवत आहे मी पिलिया, कावीळ आणि लिव्हरचा कुठलाही प्रॉब्लेम जर असल्यास हा स्वानुभव हा आमचा तुमच्यासाठी मी टाकत आहे, कारण की हा अनुभव आम्ही आज सध्याच घेत आहोत आणि अनेक पेशंटवर आम्ही याचा अनुभव घेतलेला आहे. तर मित्रांनो, बरेचसे लोक काय करतात, म्हणजे व्हिडिओ पाहतात पण त्यांना ते वनस्पती समजत नाही आणि त्याच्या जागी दुसरी वनस्पती घेऊन टाकतात आणि मग त्याचा रिझल्ट येत नाही आणि मग त्याच्यामुळे वैद्य बदनाम होते आणि वनस्पतीसुद्धा बदनाम होते. त्याच्याकरता पूर्ण व्हिडिओ पहिले पाहून घ्या, मी काय काय तुम्हाला दाखवतो आणि कायसाठी आणि कशी करायची. तर पहा, हे तुम्हाला दाखवत आहे मी ही वनस्पती, हिचं नाव आहे शरपंखा. बारकाईने पाहून घ्या. ही शरपंखा नावाची वनस्पती रस्त्याच्या किनारीवर, शेताच्या किनारीवर असते. याला जवळपास चिंचेच्या पानासारखेच असे जे पानं आहेत, एका दिशेत पानं असतात त्याचे, हे बघा असे पानं असतात. आणि जर पानं आपण हे का तोडलं, याची जी ओळख आहे त्याची ओळख अशी आहे की हे जर पान तोडलं आपण तर हे अशी अशा पद्धतीनं तोडलेलं असं मधातून, हे बघा असा याला बाण तयार होतो आणि एका एकूण असा व्ही आकाराचा व्ही तयार होते. असं कुठलं पान तुटत नाही. तर या पद्धतीने पान तुटते हे. आणि याला जवळपास असे बा 1 2 3 4 5 6 7 8 15 ते 20 पानात असे एक अशी फांदी असते, असे पूर्ण फांद्या असतात त्याला. याला पिवळ्या कलरचे फुलं, जांभळ्या कलरचे फुलं आणि त्याला छोट्या छोट्या चंद्रकार आकारात त्याला शेंगासुद्धा येतात. आणि हे झुडूप जर तुम्ही उपटून पाहिलं तर हे कोणत्याच हालतमध्ये तुमच्याकडून उपटल्या जात नाही, पक्कं असते, त्याला कापावंच लागते किंवा त्याला ताकदनं जर तुम्ही काळ्या जमीनमधलं काढलं तर ते निघेल, पण हे मुरमीळ जमीनमध्ये किंवा रस्त्याच्या बाजूचं जर असलं तर ते निघणारच नाही, इतकी याची मूळ मजबूत असते. म्हणून आम्ही याला कापूनच आणलेला आहे आखरी. आणि दुसरी गोष्ट, हा आहे भूमी आवळा. हा आहे भूमी आवळा. आता एक दिवस आणून झाला त्याच्यानं हा थोडा मान टाकत आहे. याला खालून असे आवळे असतात, हे बघा खालून असा याले छोटे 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 आवळे असतात या पानांना. हे बाहे इकडे पहा, हे याला असे असे बारीक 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 आवळे आहेत. तर भूमी आवळा याला शास्त्रीय भाषेमध्ये भूमी आवळा म्हणतात.
आणि गावरानी भाषेमध्ये याला सावरीसुद्धा म्हणतात. कोणी याले फुटाण्याचं झाड अशा नावाने मी आता ऐकलं की बा काही लोक फुटाण्याचं झाडसुद्धा याला म्हणतात. असे याला दाणे असले पाहिजेत. तर मित्रांनो, ह्या ज्या दोन वनस्पती आहेत ह्या दोन्ही वनस्पती तुम्ही एकत्र घेतल्या तर फार उत्तम रिझल्ट येईल आणि नाही तर हे जरी एक भेटली किंवा हे जरी एक भेटली तरी काम चालेल, परंतु या दोन्ही जर भेटल्या तर सोने पे सुहागा असं जे म्हणणं आहे ते होईल. आणि याचं काय करायचं, या दोन्ही याच्या पाल्याचा पाला आणायचा, तो पाला असा वरपून घ्यायचा आणि वरपून घेतल्यानंतर एका अशा गोट्याचा खलबत्ता जर तुमच्याकडे असेल तर गोट्याचा खलबत्ता घ्यायचा आणि याच्यामध्ये आम्ही असं याला असा बारीक आधीच करून ठेवलेला आहे. याचा असा पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. गोट्याच्या खलबत्त्यामध्ये याचा गुण जो आहे हा गुण चांगला राहतो आणि मिक्सरमध्ये यातले गुणधर्म थोडे कमी होतात, म्हणून सहसा मिक्सरमध्ये याचा रस काढायचा नाही. अशा पद्धतीनं जे जुनी परंपरा जी होती दगडामध्ये करण्याची त्या पद्धतीनं याला बारीक करायचं आणि याच्यामधला थोडा रस निघाला पाहिजे. त्याच्याकरता तुम्ही काय करू शकता, थोडं याच्यात शुद्ध पाणी थोडंसं त्यात मिश्रण करू शकता, जेणेकरून याचा रस काढण्यासाठी मदत होईल. आणि पुन्हा मग त्याला अशा पद्धतीनं आपलं कालवून घ्यायचं आहे. कालवल्यानंतर काय करायचं की जेवढा आपल्याला पाहिजे पेशंटसाठी आपल्याला अर्धा ह्या दोन्ही पाल्याचा रस मिळून अर्धा सिंगल रस मिनिमम असायला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला जवळपास एका पेशंटला ह्या दोन्ही पानाचा मिश्रण करून जवळपास अर्धा सिंगल रस असणे सफिशियंट आहे. मोठ्या माणसासाठी तुम्ही थोडा जास्ती बी देऊ शकता आणि लहान मुलांना 10 मिली 20 मिली अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता 10 वर्षाच्या वरच्या मुलांना. तर याचा पूर्णपणे असा हा काढून यातला स्वरस जो आहे हा स्वरस आपल्याला काढायचा आहे. तर अशी एक चाळणी घ्यायची आहे. जी चाळणी आपण घेतली या चाळणीमध्ये असा रसाचा आपला जो चोथा आहे हा चोथा याच्यामध्ये टाकायचा आणि एका काचेच्या गिलासामध्ये हा रस पूर्णपणे यातला दाबून पूर्ण असा दाबायचा. हे आम्ही याच्यासाठी सांगत आहोत की बरेचसे लोक दूर दूर आमच्याकडे येतात आणि त्यांना इतक्या दूर यायला परवडत नाही, परंतु सावधानगिरीने जर तुम्ही व्यवस्थित हा पाला घेतला, हे औषध घेतली, त्याच्यासोबत आम्ही एक दुसरी औषध देतो, ते औषध तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि असा रस हा जवळपास तुम्ही हा पाहता किती काढला मी, हा जो रस आहे हा बघा, जवळपास 20 मिली रस असायला पाहिजे हा. एवढा हा 10 ते 12 वर्षाच्या मुलाला हा रस काफी आहे. आणि मोठा जर माणूस असेल तर तुम्ही इतका रस घेऊ शकता, अर्धा सिंगल. आणि याच्यामध्ये गाईचं ताजं दूध जे आहे ते दूधसुद्धा आपल्याला याच्यात थोडं दूध याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि एवढं दूध टाकायचं, थोडं शिल्लक झालं तरी चालते. हे दूध पूर्ण असं आपलं कालवून घ्यायचं आणि कालवल्यानंतर हा जो रस आहे या रसामध्ये आपण हे दूध टाकलेलं आहे आणि ही वनस्पती. आणि आता हे बघा, प्रॅक्टिकल दाखवतो आम्ही तुम्हाला. हे मुलीला आम्ही आता गेल्या 20 दिवसापासून हा रस देत आहोत आणि याचा रिझल्ट एवढा जोरदार आलेला आहे की जबरदस्त बिलकुल. हिचं 1890पर्यंत हिचं कवळीची वाढ झाली होती. त्याच्यावर थोडंसं चांगलं पाणी पिऊन घ्यायचं आणि वरून तुम्ही थोडी साखरसुद्धा खाल्ली तरी चालेल. आणि मित्रांनो, ज्या लोकांना हे वनस्पती कुठे मिळत नसेल तर आम्ही त्यांच्याकरता हे रेडी असं बनवलेलं आहे की ते सुद्धा आमच्याकडून हे घेऊन जाऊन तुम्ही अनेक आजारावर या चूर्णाचा फायदा घेऊ शकता. हे चूर्ण रोज जर तुम्ही 1 ते 2 ग्रामपर्यंत सहदामध्ये किंवा गाईच्या दुधासोबत जर घेतलं तर तोच प्रॉब्लेम याने दूर होईल. तर आम्ही हे जंगलातून आणून बनवून हे पावडर बनवून ठेवलेली आहे, तर हे सुद्धा तुम्हाला उपलब्ध आमच्याकडे आहे. तर असा काही त्रास असला लिव्हरचा, कावीळचा, का मलेरिया आहे, तर अशा पद्धतीचे कुठलेही जर त्रास असेल तर हे जवळपास लिव्हर फंक्शन कुठलंही असो, लिव्हरचा त्रास कुठलाही असो, तर हे औषध हे काम करेल, जे या वनस्पतीपासून बनवलेली आहे. आणि काही त्याच्यात अनेक घटक टाकलेले आहेत आम्ही, जे लिव्हर संबंधी अधिक आहेत. तर जरूर हा व्हिडिओ तुम्ही इतर शेअर करा, ज्या लोकांना प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यासाठी अमृत आहे. फक्त वनस्पती समजून उमजून किंवा एखाद्या जाणकाराच्या हाताकडून लक्षात घेऊन हा प्रयोग करावा. अन्यथा नाही लक्षात आल्यास मी माझा नंबर देईल, मला फोन करावा आणि त्याच्यात मी तुम्हाला सजेशन माहिती देणार. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.